निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे आज केंद्रीय कार्यालय जिथे निवडणूक फक्त एकच नाही आहे नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समित्या महापालिका या सगळ्या निवडणुका पदवीधर सगळं निवडणुकीसाठी एक केंद्रीय स्थान राहणार आहे आणि त्यामुळे याचं आम्ही केंद्रीय कार्यालय म्हणून त्याचं परिवर्तन केलेलं आहे आणि आजपासून इथेच आमचं सर्व चर्चा भेटीघाटी इथेच होणार आहे आगामी काही अद्याप नाही त्यांची तयारी असेल तर आम्ही चर्चेला तयार आहोत कार्यकर्त्याची काय भावना आहे असं आहे की आमच्याकडे अर्ज येत आहेत आणि या अर्जावर चर्चा केल्यानंतर मग आम्ही ठरवू काय पदवीधरसाठी उमेदवार पदवीधरसाठी प्रदेश पातळीवर निर्णय झालेला आहे की लढवायची जागा त्यामुळे आम्हाला जे काही आदेश मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांनी दिलेत त्यापणे नोंदणी आम्ही सुरू केलेली आहे बा पण आम्ही कुठल्याही निर्णयापर्यंत अद्याप पोहोचलेलो नाही आहे पण मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मेहनत आम्ही करतोय लोकांचा प्रतिसाद ज्या पद्धतीने आम्हाला आहे त्यामधून नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष यशस्वी ठरणार आहे साहेब पहिल्यांदाच विधानसभेत जे आमदार निवडून गेलेले आहेत त्यांना तो पण आमदारांना पाच कोटीचा निधी देण्यात आलेला आहे स्थानिक स्वराज्याच्या पार्श्वभूमीवर ही मोर्चे बांधली असल्याची टीका विरोधकांकडून नाही मोर्चे बांधी त्या निवडणुकीसाठी नाहीच आहे एरवी पैशाची अडचणी आहेत परंतु पहिल्यांदा जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना सुरुवातच त्यांची आहे त्यामुळे त्यांना काहीतरी सुरुवातीला काम विकास कामाला निधी मिळाला पाहिजे या हेतूने तो निर्णय घेता बाकी सर्व कालांतराने सर्वच निधी मिळणार आहे काँग्रेसची साहेब काँग्रेसचे भाई जगताय राज ठाकरे काय उद्धव ठाकरे सोबत सुद्धा आम्हाला आघाडी करायची नाही हा मोठा निर्णय काँग्रेस आणि त्यांच्यातला आमचं काय संबंध आहे त्याच्या बरं या दोघांच्या वादात तुम्ही कसं या काँग्रेस आणि शिवसेना आघाडी यातून काही निवडणुकीचा स्टंट आहे एकमेकावर बोलत राहायचं आणि मग आपापली वोट बँक सेक्युअर करण्याकरता प्रयत्न आहे साहेबी मॅचिस निवडणूक अजून यादीचेच प्रोसेस सुरू आहे इतके लोक तुम्हाला काय सांगा बहुमत येईल आमचं